कोणत्याही गावपाड्यांवर, दुर्गम भागात आणि अरुंद वाट असणाऱ्या ठिकाणी आग लागल्यानंतर अग्निशमन दलाची गाडी पोहोचू शकत नाही. यामुळे जीवितहानी आणि वित्तहानी मोठ्या प्रमाणात होत असते. यावर उपाय शोधण्यासाठी अनेक वर्षांपासून प्रयत्न सुरू होते, मात्र त्याला यश लाभत नव्हते. अखेर आता यावर अत्याधुनिक उपाय शोधण्यात आला आहे आणि तो म्हणजे फायर बुलेटचा. जिल्ह्यातील तलासरी येथे फायर बुलेट मंजूर झाल्यानंतर याच फायर बुलेटवरून अग्निशमन दलाचे दोन कर्मचारी देखील प्रवास करू शकतात. ज्या ठिकाणी आग लागली त्या ठिकाणी तत्काळ पोहोचून आग विझवण्याचे काम सुरू देखील होऊ शकते. यात अग्निशमन दलाचे अत्याधुनिकीकरण करणे, त्यामध्ये जलदता आणणे, कमी खर्चामध्ये कमी मनुष्यबळामध्ये घटनास्थळापर्यंत तत्काळ पोहोचवण्यासाठी यंत्रणा निर्माण करणे हा उद्देश समोर ठेवून फायर बुलेटची रचना करण्यात आली आहे. रॉयल एनफिल्ड तीनशे पन्नास सीसीची बुलेट मॉडिफाईड करण्यात आली असून यामध्ये दोन फोम सिलेंडर ज्याची क्षमता नऊ लिटरची आहे. याचा प्रेशर तीनशे बारा हॉर्स पॉवरचा असेल. या गाडीबरोबर प्रथमोपचारासाठी आवश्यक असणारे किट देण्यात आले आहे. अग्निशमन दलाची यंत्रणा गतिमान करण्यासाठीचा हा उपक्रम असून आग लागल्यानंतर तत्काळ ती विझवली तर आगीची परिणामकारकता वाढत नाही. गल्ली बोळात आणि अरुंद रस्त्यावर अग्निशमन दलाच्या गाड्यांचा वेग कमी होतो व अग्निशमन दलाची गाडी काम करू शकत नाही. या सर्व बाबी लक्षात घेतल्यानंतर फायर बुलेटची संकल्पना राबवण्यात आली आहे. आग लागल्यानंतरच प्रथम उपचार म्हणून तत्काळ ही गाडी आग लागलेल्या ठिकाणी दाखल होईल. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ते प्रयत्न करतील. आग मोठी असेल तर अग्निशमन दलाची गाडी त्यांच्या पाठोपाठ घटनास्थळी दाखल होईल. अशा एकत्रित कामामुळे आगीमुळे होणारी जीवितहानी आणि वित्तहानी टाळता येऊ शकते, एवढे मात्र नक्की.